हैदराबादमधला एक असा बंगला की ज्या बंगल्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी मृत्यूनंतर म्हणजे अगदी मेल्यानंतरही सोबत राहत आहेत. खरं तर मंडळी, एकदा मेलेला माणूस परत भेटणं हे अशक्यच, परंतु कदाचित काही जण म्हणत असतील की मेलेला मला हा माणूस दिसला, मेल्यानंतर मला हा माणूस दिसला, परंतु नाही मंडळी, एकदा मेलेला माणूस परत कधी दिसत नाही आणि दिसलाच तर त्याला आपण भूत असं म्हणतो. आणि अशीच ही एक थरारक, अगदी थरकाप उडवणारी स्टोरी आहे हैदराबादमधली, की एक मुलगी आणि एक मुलगा मृत्यूनंतर म्हणजे मेल्यानंतरही त्या बंगल्यामध्ये सोबत एकत्र राहत आहेत. आणि त्या बंगल्यामध्ये, त्या बंगल्याच्या आसपास दिवसासुद्धा भर दुपारी जायची कोणाचीही हिंमत होत नाही. नक्की मंडळी, प्रसंग काय आहे तो सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर सर्वांना विनंती, जर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. हैदराबादमधला, हो हैदराबादमधलाच हा बंगला. तुम्ही कदाचित बाहेरून ऐकलेलंही असेल की भूताचा बंगला. हो, भूताचा बंगला म्हणून ओळखला जाणारा तो हैदराबादमधला बंगला. आणि त्या ठिकाणी हैदराबादमध्ये नंदिनी नावाची मुलगी होती. अतिशय श्रीमंत अशा कुटुंबामध्ये जन्मलेली. एक दोन भाऊ, चुलते, वडील, सगळे एकत्र फॅमिली. हो, राजकीय लोकांशीही त्यांचे चांगले संबंध, भरपूर पैसा, घरामध्ये काहीही कमी नाही. आणि अशाच मध्ये त्यांच्या गावामध्ये दुसरा एक मुलगा होता, त्याचं नाव राज. आणि काही कारणामुळे राज आणि नंदिनी एकमेकांच्या ओळखीस पडले. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये व्हायला अजिबात वेळ लागला नाही. खरं तर त्या दोघांनी ठरवलं की आपण एकत्र राहायचं, पुढे आपण लग्न करायचं. भविष्याबद्दलची सगळी काही स्वप्न त्यांनी रंगवली. आणि मंडळी, इथे अडचण अशी आली की नंदिनी होती फार मोठ्या श्रीमंत घरची आणि तो जो राज आहे तो मात्र गरीब घरचा होता. बिचारा काहीतरी मोलमजुरी करून आपलं घर सांभाळायचा. तो लहान असताना त्याचे वडील वारलेले होते. त्याची आई आणि तो, ते दोघेच राहत होते. तो इलेक्ट्रिशियनचं म्हणजे लाईटी वगैरे फिटिंगचं काम करत होता. आणि अशाच मध्ये ती जी नंदिनी आहे त्या नंदिनीच्या भावाचं लग्न जमतं. मोठ्या थाटामाटात त्या नंदिनीच्याच घरी तिच्या भावाचं लग्न होणार होतं. आणि त्यावेळी तो जो मंडप उभा करायचा आहे तो मंडप उभा करण्यासाठी त्या ठिकाणी राज त्या ठेकेदाराच्या हाताखाली कामाला असतो. लग्न समारंभामधले सगळे बल्ब लावणे, दिवे लावणे, लाइटिंग लावणे, सगळी कामं त्या राजकडे होती. आणि आता अजून मात्र त्या राजचा आणि त्या नंदिनीचा संपर्क अजूनच वाढला.
आणि मधातच गणेश उत्सव म्हणजे गणपती येणार होते आणि गणपतीची वगैरे सगळी लाइटिंग वगैरे मंडळाचं सगळं काम तो राजच करायचा. आणि यावेळी मात्र त्या दोघांनी ठरवलं की गणपती बाप्पाच्या साक्षीनं आपण ठरवायचं की आपण कधीही वेगळं व्हायचं नाही. ती नंदिनीही म्हणाली, अरे मी आयुष्यभर तुझी साथ देईन. त्या दोघांनी लग्न करायचं त्या गणपती बाप्पाच्या साक्षीनं ठरवलं. आणि पुढे जाऊन मंडळी हीच गोष्ट त्या नंदिनीच्या वडिलांना समजते. ते फार चिडतात, पिसाळतात, त्यांचा चेहरा रागाने लालबुंद होतो आणि ते आपल्या खोलीमध्ये नंदिनीला बोलवून घेतात. बेटा नंदिनी इकडे ये. नंदिनी दरवाजामधून आत जाते, बघते तर काय, आपल्या बापाचा चेहरा रागाने लालबुंद झालेला आहे. बेडवरती बसलेले तिचे वडील उठतात आणि सनकन नंदिनीच्या कानाखाली मारतात. नंदिनी बिचारी हुंदके देऊन रडू लागते. तेव्हा तिचे वडील बोलतात की नंदिनी सांग, तुझं आणि राजचं नेमकं काय सुरू आहे, नेमकं मला समजू दे. त्यावेळी रडत रडत डोळे पुसत ती नंदिनी आपल्या वडिलांना म्हणते की बाबा, माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि आम्ही ठरवलंय, गणपती बाप्पाच्या साक्षीने आम्ही ठरवलंय की आम्ही लग्न करणार आहे. हे समजताच तिचे वडील फार रुद्र रूप धारण करतात आणि परत त्या नंदिनीच्या कानाखाली मारतात. या क्षणी मात्र नंदिनी फरशीवरती आडवी होते, फरशीवरती खाली पडते नंदिनी आणि तिच्या कंबरट्यामध्ये तिचे वडील हे जोरात अशी लात घालतात. घरामधून बाहेर जातात, बाहेरून दरवाजा बंद करतात. आता मंडळी 4 ते 5 वाजलेले असतात. हळूहळू सायंकाळ होत होती आणि यावेळी ज्या खोलीमध्ये नंदिनी होती तो दरवाजा उघडण्यात येतो. दरवाजाच्या बाहेर नंदिनीचे स्वतःचे वडील असतात, एक चुलता असतो आणि भाऊ असतो. नंदिनी त्या खोलीच्या कोपऱ्यामध्ये बसून रडत असते. भाऊ त्या रूममध्ये आत जातो, नंदिनीच्या हाताला धरतो आणि फरफटत फरफटत तिला त्या खोलीमधून बाहेर आणलं जातं. बाहेरच त्यांची फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी उभी असते. त्या गाडीमध्ये त्या नंदिनीला बसवण्यात येतं आणि सायंकाळी 6 वाजायच्या सुमारास सुसाट वेगानं ती गाडी हैदराबादमधून बाहेर काढण्यात येते. नेमकं आपल्याला घेऊन कुठे चाललेत हे मात्र अजिबात नंदिनीला समजत नाही मंडळी. अशा वेळी ते हैदराबादच्या बाहेर जातात आणि बाहेर एक फार मोठा बंगला असतो की जो बंगला त्या नंदिनीच्या वडिलांचाच असतो. त्यांना खरं तर त्या बंगल्याची काही गरज नसते, तो बंगला पडीक असतो. परंतु बापजाद्यांची आई वडिलांची पहिली जुनी प्रॉपर्टी आहे, ती ठेवायची म्हणून तो बंगला ठेवलेला असतो. त्या बंगल्याच्या बाहेर जाऊन ही गाडी उभी राहते.
तिचा भाऊ आणि चुलता नंदिनीच्या हाताला धरून तिला गाडीमधून बाहेर खेचतात आणि त्या पडीक बंगल्यावरती नेतात. बंगल्याच्या वरच्या मजल्यावरती ती त्या नंदिनीला जिन्यावरून वरबडत वरती नेतात. वरती गेल्यानंतर त्या रूमचा, त्या हॉलचा दरवाजा उघडा केला जातो आणि त्यामध्ये नंदिनीला ढकलून दिलं जातं आणि चहूबाजूने त्या नंदिनीचे दोन्ही भाऊ, चुलता आणि तिचे वडील तिला घेरटा घालतात. नंदिनी त्यांच्यासोबत हात जोडून नम्रपणे म्हणत असते, प्लीज मला सोडा, कारण नंदिनी फार घाबरलेली असते. तिच्या घरच्यांचा राग त्या नंदिनीला माहीत असतो, कारण घरचे पण असे असतात, मोठेपणा असतो. एखाद्याच्या जीवापेक्षाही तिच्या घरच्यांचा, तिच्या वडिलांचा तो इगो आणि मोठेपणा हा फार त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो. नंदिनी फार घाबरून जाते, हात जोडते आणि अशा वेळी तिचा भाऊ त्याच्या कमरेला असणारा बेल्ट बाहेर काढतो आणि त्या बेल्टने सपासप त्या नंदिनीला मारतो. अगदी अंगावरती वळ येईपर्यंत त्या नंदिनीला मारलं जातं आणि बाजूच्या कोपऱ्यामध्ये लाथेने तिला ढकलून दिलं जातं आणि तिला ते सांगतात की वर बघ. नंदिनी वर बघणार तेवढ्यातच तिच्या अंगावरती रक्ताचे वरून थेंब पडले. नंदिनी वर बघते तर काय, वरती राजला छताला उलट टांगलेलं, उलट लटकवलेलं होतं. अगदी विचित्र अशा त्याच्या शरीरावरती जखमा होत्या. अगदी तो रक्तबंबाळ झालेला होता आणि त्याच्या अंगामधून थेंब थेंब रक्त असं खाली पडत होतं. नंदिनी फार चिरकली, फार तिला भीती वाटली आणि तेवढ्यामधूनच हातामध्ये असणाऱ्या चाकूने तो उलटा लटकलेला तो जो राज आहे, ज्या दोरीने बांधलेला होता, ती दोरी कापण्यात आली. राज धपकन खाली पडला. त्यालाही विचित्र प्रकारे मारलेलं होतं, अंगावरती चाकूने वार केलेले होते. आणि अशा वेळी मंडळी, एक भाऊ आणि एक चुलता त्यांनी नंदिनीला धरलेलं होतं, चुलत्याने हाताला धरलेलं होतं, भावाने केस घट्ट पकडलेले होते आणि तिला ते दाखवत होते की बघ, याच्यासोबत तुला राहायचंय ना, तू म्हणाली होतीस ना राजशिवाय जगू शकणार नाही, जग आता याच्यासोबत आयुष्य. नंदिनी ओक्साबोक्शी रडत होती, तिने टाहो फोडलेला होता, परंतु ते तिचे घरचे अत्यंत निर्दयी होते. अगदी जन्मदाता बाप आपली मुलगी रडू नये म्हणून स्वतःच्या पायामधली चप्पल त्या बापानं काढली आणि ती चप्पल त्या नंदिनीच्या तोंडामध्ये घालत होता, कोंबत होता आणि तिला विचारत होता की तुला याच्यासोबत लग्न करायचंय ना, तू म्हणाली होती ना याच्यासोबत लग्न करणार आहे. आणि तेवढ्यातच मंडळी, त्या नंदिनीच्या एका भावानं त्या खाली बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेल्या त्या राजची पॅन्ट काढली, त्याच्या अंगावरचे कपडे काढले आणि हातामध्ये असणाऱ्या चाकूने त्या राजचा मेन पार्ट म्हणजे त्याचं गुप्तांग काढून त्या नंदिनीच्या समोर फेकून दिलं. नंदिनी मोठ्याने विव्हळत होती, ओरडत होती. आपल्या भावाच्या अंगावरती ती धावून गेल्यासारखं गेली आणि म्हणाली, अरे काय पागल झालास का तू, मूर्ख झालास का तू, हे काय करतोय? तिच्या सर्वांगामधून, चेहऱ्यामधून घाम फुटलेला होता आणि तिच्याही पाठीवरती, गालावरती बेल्टने मार दिलेला होता. बेदम अशी मारहाण तिलाही केलेली होती. राज मात्र निश्चिंत पडून होता. त्याचा जीव मात्र गेलेला नव्हता, परंतु तो बेशुद्ध पडलेला होता. त्याची नजर, त्याचे डोळे हे त्या नंदिनीकडे होते. काय चाललंय, काय होतंय नेमकं त्याला काही समजत नव्हतं. परंतु समोर मात्र माणसं दिसत होती आणि त्या माणसांकडे तो फक्त डोळे फिरवत होता. त्याला इतकं मारलं, इतक्या वेदना दिल्या की नंतर त्याला उठून बसवण्यात आलं आणि त्याचे जे हाताचे पायाचे जे बोटं आहेत ते बोटं दगडाने ठेचण्यात आली. इतक्या वेदना देऊनही तो ओरडत नव्हता, कारण शरीरामध्ये भूल दिल्यानंतर मंडळी माणसाला काही समजत नाही. भुलीचं इंजेक्शन देतात ऑपरेशन वगैरे करायच्या अगोदर. त्याच पद्धतीनं जर बेदम मारहाण केली एखाद्याला तर त्याला काहीच जाणवत नाही, कितीही मारा काही त्याला जाणवत नाही. अशा पद्धतीनं तो जो राज आहे त्याला मध्यभागी त्या रूमच्या ढकलण्यात आलं आणि नंदिनीला ते मात्र तिचे भाऊ, चुलते वडील म्हणत होते की बेटा नंदिनी, तिचे वडील अक्षरशः हसून बोलत होते की बेटा नंदिनी, ह्याच्याच सोबत तुला याच किड्यासोबत लग्न करायचं होतं ना, अगं काय हिची लायकी, तुझ्या बापाकडं बघ, काय तुझ्या बापाचा हा रुबाब आहे, काय मान सन्मान आहे तुझ्या बापाला सगळ्या या पंचक्रोशीमध्ये, आणि ह्या एका किड्यासोबत तू लग्न करायला निघाली होतीस, तेही तुझ्या या बापाच्या घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन तुला सोबत राहायचं होतं म्हणत होतीस, राहा आता इथेच सोबत राहा. आणि काय मंडळी, इतकी निर्दयी ती लोक होती. एवढं सगळं करूनही ती तपासून बघत होती की त्या राजचा प्राण आता गेलेला आहे की नाही. परंतु त्या राजचं हृदय मात्र धडधडत होतं आणि त्यांनी कोपऱ्यामध्ये पडलेला वायरचा बंडेल, कारण शेतामध्ये त्यांचा तो बंगला होता, शेतामधली सगळी साहित्य वगैरे त्या ठिकाणी ठेवत होते ते, तिथला एक वायरचा बंडल आणला आणि त्या वायर सावळून त्या राजच्या अंगाभोवती गुंडाळण्यात आल्या आणि त्या वायर्समधून करंट दिला त्यांनी.
अक्षरशः मंडळी, त्या वायर्समध्ये सप्लाय करंट दिल्यानंतर त्या राजच्या शरीराभोवती गुंडाळलेल्या त्या वायरामधून धूर निघू लागला. त्या वायराने किंचितसा पेट घेतला आणि मग यांनी सप्लाय बंद केला. आता मात्र राज पूर्णपणे थंड पडलेला होता. तो आता मात्र मृत्युमुखी पडलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये त्या नंदिनीला त्याच खोलीमध्ये त्या मेलेल्या त्या राजच्या सोबत ढकलण्यात आलं आणि बाहेरून दरवाजा बंद केला. आणि तिच्या वडिलांनी, तिच्या चुलत्याने, भावाने सांगितलं की राहा आता याच्यासोबत, याच्यासोबत तुला लग्न करायचं होतं, याच्यासोबत राहायचं होतं ना, राहा याच्यासोबत. आणि अक्षरशः त्या मुलीला त्या ठिकाणी त्या खोलीमध्ये बंद करून ते सगळेजण घरी निघून गेले. आणि त्या बंद केलेल्या खोलीमध्ये त्या विचित्र अवस्थेमध्ये ती नंदिनी एकटक त्या मृत मरून पडलेल्या राजकडे बघत होती. 2 दिवस निघून गेलेले होते. ते जे सारं रक्त आहे ते रक्त अगदी काळं पडलेलं होतं. खिडकीमधून माशा वगैरे सगळा गोंगारदास त्याची त्या मृतदेहाची वास येऊ लागलेली होती. विचित्र अशा अवस्थेमध्ये नंदिनी आतमध्ये होती. ना पोटामध्ये अन्नाचा कण होता ना पाणी. आणि अशा अवस्थेमध्ये 2 दिवसानंतर मात्र त्या बंगल्याच्या समोर तिचे वडील, तिचे भाऊ आणि चुलते आले. त्यांनी दरवाजा उघडला. बघता तर काय अचित्र विचित्र अशी परिस्थिती होती मंडळी. आता माझ्या कंठामधून शब्दसुद्धा पुढे बोलण्यासाठी फुटत नाहीत. माझी जीभसुद्धा जड आलेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये त्या भावाने आणि त्या वडिलांनी त्या खोलीमधून नंदिनीला बाहेर ओढलं, बाहेर काढलं आणि गाडीमध्ये बसवण्यात आलं. आणि गाडीमध्ये बसवून परत त्यांच्या मेन घरी, ज्या घरी ते राहत होते हैदराबादमध्ये, त्या ठिकाणी नंदिनीला नेण्यात आलं. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिला तिच्या आईच्या ताब्यामध्ये देण्यात आलं. आईने साबणाने धुवून वगैरे स्वच्छ त्या नंदिनीला आंघोळ घातली, गंध पावडर वगैरे सगळं काही मेकअप केला आणि त्या नंदिनीला जेवायला दिलं. नंदिनी अगदी नॉर्मल सरळ मार्गे राहत होती. जणू काय आपल्यासोबत काहीच घडलं नाही असं ती समजत होती. ती नंदिनी बिनधास्त तिनं जेवणही केलं. त्या रात्री त्या सायंकाळी ती झोपीही गेली. तिच्या वडिलांना, चुलत्याला, तिच्या भावाला पेच पडला की अगदी इतकं सर आपण एवढं सगळं करून त्या राजला तिच्या समोर मारून, नंदिनीलाही इतकं फार मारून तिच्यामध्ये काहीच बदल झालेला नाही. दुसरा दिवस उजाडला. नंदिनीला सगळेजण बघण्यासाठी गेले. नंदिनी सगळ्याकडे बघून हसू लागली.
तिचे वडील, भाऊ, चुलते सगळे भांबावून गेले. आता मात्र त्यांना भीती सुटली की आपल्या मुलीला काही मानसिक आजार तर झाला नाही. आणि खरंच मंडळी, त्या नंदिनीला मानसिक धक्का बसलेला होता. ती अगदी वेड्यासारखं करत होती, सगळ्यांकडे बघून हसत होती. तिला जेवण पाणी दिल्यानंतर ती सगळं काही व्यवस्थित करत होती. आणि त्या दिवशी तिचे वडील, चुलते हे त्या नंदिनीला घेऊन एका चांगल्या डॉक्टरकडे गेले. त्या डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या. सगळ्या तपासण्या, सगळे रिपोर्ट अगदी नॉर्मल आलेले होते. आता मात्र नंदिनीला दवाखान्यामधून घरी नेण्यात आलेलं होतं आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळी सगळ्यांनी सोबत जेवण वगैरे केलं. मात्र नंदिनी थोडंसं वेड्यासारखंच करत होती. तिचे ते हातवारे, तिचं ते हसणं अगदी वेड्यासारखं होतं. तिचे वडील सगळ्यांना म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, 2 दिवस करेल ही वेड्यासारखं, 8-4 दिवस जाऊ द्या, अगदी पहिल्यासारखी सरळ होईल, काही अडचण नाही. असे म्हणून जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या खोलीमध्ये झोपी गेले. आणि झोपी गेल्यानंतर मधूनच त्या नंदिनीचा एक भाऊ त्या नंदिनीच्या खोलीमध्ये गेला आणि नंदिनीकडे हसत म्हणू लागला, नंदिनी बेटा, तुझ्या राजला आम्ही अशा प्रकारे मारलं, इतकं विचित्र प्रकारे तुझ्या नजरेसमोर मारलं, तरी तुला त्याचं काहीच वाटत नाही, तू एवढी हसतेस. तरीही नंदिनी हसतच होती. तो भाऊ म्हणत होता, खरं सांग नंदिनी, तुलाही त्या राजला मारायचंच होतं का? हां, खरं सांग, तुझंही तेच मत होतं ना, म्हणून तर तू हसतीयस. परंतु नंदिनीचा हसता हसता नंदिनीनं रौद्र असं अवतार धारण केला. तिचे मोकळे सोडलेले केस, वटारलेले डोळे हे बघताच तिचा जो भाऊ आहे तो थोडासा शांत झाला. तो त्या खोलीमधून बाहेर गेला आणि आता त्याच्या त्याच्या खोलीमध्ये झोपी गेला. रात्रीचे 11, 11:30, 12 वाजले, अर्धी रात्र झाली आणि अर्ध्या रात्री मात्र त्या नंदिनीच्या खोलीमधून कोणीतरी बोलल्याचा आवाज येऊ लागला. नंदिनीही त्याच्यासोबत बोलत होती. हा आवाज बाजूच्याच रूममध्ये झोपलेल्या त्या वडिलांना ऐकू गेला. वडील बाहेर आले, दरवाजाला कान लावून ऐकतायत तर काय, आपली मुलगी नंदिनी कोणासोबत तरी बोलत आहे. आणि खरं तर बाहेरून त्यांनी दरवाजा बंद करून कुलूप लावलेलं होतं. कोणासोबत बोलत असेल नेमकी? त्या वडिलांनी बघायचं ठरवलं. त्या नंदिनीच्या चुलत्याला बोलवून घेतलं. चुलता, ती नंदिनीची आई, सगळेजण आले आणि दरवाजा वाजवू लागले. बेटा नंदिनी, दार उघड.
परंतु नंदिनी काय दार उघडत नव्हती. नंदिनी आपलं कोणाशी तरी बोलण्यामध्ये व्यस्त होती आणि अधूनमधून कोण्यातरी मुलाचाही बोलण्याचा आवाज येत होता. आता नेमकं काय होतंय त्यांना काही समजत नव्हतं. शेवटी त्यांनी सर्वांनी मिळून ती कडी जी आहे दरवाजाची ती कडी तोडली आणि आतमध्ये बघितलं तर घरामध्ये आतमध्ये कोणीही नव्हतं. एकटीच नंदिनी त्या बेडवरती बसलेली होती. ते घरचे विचारू लागले, तिचे वडील विचारू लागले की बेटा नंदिनी कोणाशी बोलत होती तू? नंदिनी मोठमोठ्याने हसू लागली, मी माझ्या राजशी बोलत होते. तुम्ही एकटं 2 दिवस मला त्या रूममध्ये कोंडून गेलात ना, आणि आज मला तुम्ही काल इथे आणलं. तुम्हाला वाटलं असेल त्या रूमवरती मी एकटी असेल, परंतु नाही. तुम्ही जरी माझ्या राजला मारला असेल तरी तो माझा माणूस होता. तो मेला तरीही तो माझ्यासोबत 2 दिवस तिथे होता आणि आजही आता इथे माझ्याशी बोलण्यासाठी माझा राज आलेला होता. आहे तो अजूनही इथे. बहुतेक त्या बाजूच्या खोलीमध्ये गेला असेल, दादाच्या खोलीमध्ये, कारण दादानंच माझ्या राजला मारलेला आहे ना. इतकं वाईटपणे त्याला मारलं आहे ना राजला. नक्कीच आता तो दादालाही मारेल. मारला असेल दादाला राजनं माझ्या, बघा तुम्ही जावा. आता मात्र काय होतंय त्यांना काही समजत नव्हतं. सगळेजण तिच्या भावाच्या खोलीमध्ये गेले. त्या नंदिनीच्या भावाचं नुकतंच लग्न झालेलं होतं. त्याच्या बायकोसोबत त्या रूममध्ये तो झोपलेला होता. दरवाजा त्यांनी उघडला, बघतायत तर काय, तो जो नंदिनीचा भाऊ आहे त्याचा गळा अर्धवट चिरलेला होता आणि बाजूला छताचा असणारा पंखा तो तुटून पंखा पडलेला होता आणि त्या पंख्याच्या ब्लेडनं त्या नंदिनीच्या भावाचा गळा अर्धवट चिरलेला होता. जागीच तडफडून तो मेलेला होता आणि त्याची बायको मात्र सुखरूप बाजूला बेशुद्ध अवस्थेमध्ये होती. तिचं अंग थरथर कापत होतं. सगळेजण गेले, बघतायत तर काय, त्याने आक्रोश फोडला. बाहेर बघितलं नंदिनी आहे का, तर नंदिनी अंधारामध्ये थोडीशी त्यांना नंदिनी दिसत होती. नंदिनी मात्र हसत होती आणि त्यांना म्हणत होती, काय झालं, दादालाही मारलं ना राजनं? हो, राजचं काही चुकीचं नाही, कारण दादानं पण इतक्या निर्दयीपणे माझ्या राजला मारलं, तो राज कसा सोडेल आणि तुम्हालाही नाही सोडणार माझा राज. असं एक एक करून माझा राज सगळ्यांना मारेल असं म्हणून नंदिनी मात्र दिसेनाशी झाली. नंदिनी तिथून पळून गेली. त्या सगळ्यांनी त्या राजचा जो मृतदेह आहे तो मृतदेह दुसऱ्या दिवशी त्याला अग्नी वगैरे देण्यात आला.
सगळे पाहुणे रावळे नातेवाईक सगळे जमा झाले. सगळा टाहो फुटलेला होता, आक्रोश फुटलेला होता की छताचा पंखा पडून खरं तर त्या नंदिनीच्या भावाचा मृत्यू झालेला होता. असं करत करत साधारणतः आठवडाभर निघून गेला. आठवडाभर निघून गेल्यानंतर सगळे आपापल्या कामाला जाऊ लागले आणि दहावा असतो मंडळी, एखादा माणूस मेल्यानंतर साधारणतः दहाव्या दिवशी तो दहावा घातला जातो आणि त्या दहाव्यासाठीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्या फोर व्हीलर गाडीमधून ते कुटुंब सगळे एकाच गाडीमधून जात होतं आणि त्या गाडीमधून जात असताना अचानकपणे ती CNG गाडी होती आणि त्या CNG गाडीचा स्फोट झाला. त्या गाडीनं पेट घेतला. त्या गाडीमध्ये पेट्रोलही होतं आणि CNG गॅसही होता, त्याच्यावरती ती चालणारी गाडी, मोठा भडाका त्या गाडीमध्ये झाला आणि ते सगळं कुटुंब त्या गाडीमध्ये मृत्युमुखी पडलं. तुम्ही म्हणता ना भूत वगैरे काही नसतं, जर भूत नसतंच तर मग त्या नंदिनीच्या भावाचा खून नेमका झालाच कसा? नेमका तो फिरणारा छताचा पंखा तुटून नेमका त्याच्या गळ्यावरतीच कसा पेटला पडला? आणि ते जे कुटुंब आहे अख्खं कुटुंब त्या गाडीमध्ये जळून खाक झालं मंडळी. आणि मात्र आता नंदिनी त्या रानामधल्या बंगल्यामध्ये गेलेली होती, ज्या बंगल्यामध्ये राजला मारलेलं होतं आणि त्या बंगल्यामधून बहुतेक त्या उघड्या असणाऱ्या खिडकीमधून उडी टाकून त्या नंदिनीनंही स्वतःला त्या ठिकाणी संपवलेलं होतं. मृत्यूनंतरही तिचा जो प्रियकर राज आहे तो मेल्यानंतरही त्या नंदिनीला दिसत होता, सगळं काही सांगत होता की तुझ्या भावाला मारणार आहे, ह्यांना असं मारणार आहे, तुझ्या सगळ्या घरच्यांना मारणार आहे. आणि ती जी नंदिनी आहे तीही मानसिकदृष्ट्या पूर्णपणे बदललेली होती. हे असं असू शकतं? तर हो मंडळी, असं घडू शकतं. आणि हा एक सत्य प्रसंग आहे. हैदराबादमधला भूताचा बंगला आजही त्या ठिकाणी आहे. खरं तर ती जी नंदिनी आहे त्या नंदिनीचं आणि राजचं जे काही प्रेम प्रकरण होतं त्याला घरच्यांनी विरोध करायला नको होता आणि जरी विरोध केला तर अशा निर्दयीपणे एखाद्याला मारणं हे फार मोठं पाप आहे. आयुष्यामध्ये कितीही चुका करा, काहीही करा, परंतु तुमच्यामुळे एखाद्याला असा विचित्र त्रास होत असेल, अशा विचित्र प्रकारे त्याचा जर जीव तुम्ही घालवणार असाल ना, तर तो त्याचा आत्मा तुम्हाला कधीही माफ करणार नाही, ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. आणि समाजामध्ये असे प्रकार अनेकदा घडत आहेत की त्या मुलींच्या मनाविरुद्ध लग्न लावून दिलं जातं. आणि ती जी नंदिनी आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्याच नंदिनीचं लग्न तिच्या वडिलांनी, तिच्या घरच्यांनी, तिच्या नातलगामधल्या आत्याच्या वगैरे किंवा मामाच्या मुलाशी ठरवलेलं होतं. परंतु त्या नंदिनीचं मात्र या राजसोबत प्रेम प्रकरण होतं आणि या राजला अशा विचित्र अवस्थेमध्ये मारून तिच्या घरचे त्या नंदिनीला म्हणत होते की याच्याचसोबत तुला आयुष्यभर जगायचं आहे ना, याच्याचसोबत तुला लग्न करायचं आहे ना. आणि अर्धमेल्या अवस्थेमध्ये तो जो राज आहे ते सगळं काही बघत होता आणि त्याच आत्म्यानं, त्या मेलेल्या राजच्या आत्म्यानं या नंदिनीच्या सगळ्या घरच्यांना जे आहे घेरलं आणि एक एक करून त्या सगळ्यांना संपवून टाकलं. तर धन्यवाद मंडळी, हीच एक होरर स्टोरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा अगर नका करू, परंतु नक्कीच आजच्या या स्टोरीमधून फक्त भुताटकीचा विषय न बघता काहीतरी शिकण्यासारखं आहे या अर्थानं बघा. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.